अभ्यासात मनच लागत नाही. मग हे पहाच बरं, अशा 5 गोष्टी ज्या तुम्हाला टॉपर करून सोडतील. लवकर पहा, नंतर स्वतःलाही ओळखू शकणार नाही. कारण close homework तुम्हाला असा व्हिडिओ तयार करून पाठवत आहे की ज्यामुळे तुम्ही स्वतः प्रगत व्हाल का प्रगत राहणार नाही. पहिली गोष्ट, ते पहा, एकच प्रश्न जो आहे ना तो 4 ते 5 वेळा वाचायचा आहे. आणि एकदा का त्या पाठांतर केलेल्या प्रश्नाला तुम्ही एखादा रफ वहीत, एखाद्या कच्च्या वहीत लिहिलं तर तुमचं ते तुमच्या मेंदूमध्ये ते छापूनच बसेल. कारण जर तुम्ही असं केलं तर तुम्ही पाठांतर न करता इझिली ते तुमच्यासाठी सोपं होऊन जाईल. तर दुसरं, एकदा पाठांतर कन्फर्म झालं की ते पुन्हा पुन्हा म्हणायचं नाही, ज्यावेळेस चुका होणार आणि ते विसरून जाईल. तुमचा कॉन्फिडन्स ना तो पूर्णपणे ढासळून पडेल. एकदा पाठांतर केलं ते कन्फर्म झालं ना की एकदा ठीक आहे बाबा, दोनदा ठीक, पण जर तुम्ही ते प्रत्येक वेळी तेच तेच जर म्हणत असाल ना तर तुमच्या त्या पाठांतर केलेल्यामध्ये चुका होणार आणि चुका होऊन तुम्ही एक चूक करणार, दुसरी चूक करणार, ज्याने तुम्ही ते विसरून जाणार. त्याच्यामुळे हे फॉलो करा. तिसरं, जे आपण शिकलोय ते दुसऱ्यांना शिकवा, ज्याने आपल्या ते जास्त लक्षात राहील. बघा, जेव्हा आपण जे शिकतो तेव्हा ते आपण एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला, आपल्या मित्रमैत्रिणींना सांगतो तेव्हा ते आपल्याला खूप जास्त समजतं, आपल्या ज्ञानात त्याचा भर होतो आणि अर्थ समजून घेऊन ते पाठांतर करतात. बघा, अशी काही मुलं असतात जे अर्थ समजून न घेता जे दिसेल ते पाठांतर करतात. असं पोपटपंचीसारखं पाठांतर करण्यामुळे काही होणार नाही. तुम्ही त्याचा अर्थ समजून घेऊन ते समजा गणिताचं काहीतरी पाठांतर, गणिताचं पाठांतर नसतं पण काही सूत्र पाठ, ते सूत्र तुम्ही जास्तीत जास्त त्या प्रश्नात आणून शिका. बघा, तुमच्या ते मेंदूत छापून जाईल. आणि एखादं विज्ञान, इतिहास अशा गोष्टीसारखं पाठांतर जे असतं ते करायचं. आणि मेन म्हणजे सगळ्यात शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जे कराल ते मनापासून करा, ध्येयाला धरून करा, स्वप्नपूर्तीसाठी करा, मन जिंकण्यासाठी करा, स्वतःला जिंका, जग जिंकण्यासाठी करा. जे कराल ना ते चांगलं करा. ते बघा, काही मुलं काय करतात माहिती आहे, आपल्याला पाठांतर करायचं म्हणून सकाळी 4-5 वाजता उठतात आणि जे दिसेल ते पाठांतर करतात. पण त्यांना हे माहीत नसतं की आपण जे करतोय ते कशाबद्दल करतोय. जेव्हा आपल्याला तोच प्रश्न पडतो तेव्हा आपल्या लक्षातच येत नाही की आपण काय केलं. त्याच्यामुळे अर्थ समजून घेऊन करायचा. अभ्यास करताना तुम्ही फक्त तुमच्या ध्येयाला धरून करा, स्वप्नपूर्तीसाठी करा, जग जिंकण्यासाठी करा. जे कराल ते चांगलंच करा. close homework तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला काय अडथळा आला तर तुम्ही कमेंट करा, आम्ही त्याची तुम्हाला उत्तरे पाठवू. आपल्या close homework तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तुम्ही नक्कीच या देशाचं नाव लौकिक करा, महाराष्ट्राचं नाव लौकिक करा, महाराष्ट्राबाहेर जा, जगाबाहेर जा, जागतिक स्तरावर पोचा.
Thank you. जे तुम्हाला समजलं असेल ते कमेंट करा. Thank you. Subscribe करा.